नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय तुमचं?
अरे नमस्कार करत बसू नको इथं.
तू काय इथं आला या?
पण नमस्कार करत बसू नको.
मग काय करू?
ती करडाला व्यापारी बघ पहिल्यांदा.
व्यापारी बघा आणि तुझ्या बायकोचं खाटवलं.
तिला काय करायचं?
अरे तुला टोलं द्यायला भिनारी ती.
बघूया आता कशी करते. व्यापारी तर बोलव.
तुझं लागा नुसतं मोठं बोलतोय जगा तू.
मी काय मोठं बोलतो आता?
<laughs> अरे गप आहे, गप गप.
जी बोलतो ती करून दाखवतो. नाही मला तर नंबर दी, तुला होत नाही तर मला नंबर दी, मी व्यापारी घेऊन येतो गाडीवर.
तुला लागा तू काय म्हणावं तर काय कळना.
लोकांचे 2 रुपये होत चालले, वाढत चालली तर.
बायको पशी गेला का गुल्लू गुलू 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 करत बसतोय आणि हिथं माझ्या पुढे नुसता नेटाना बोलतोय जरा गेलं.
बाथरूम बांधल्या मग कर झाला आता.
हं, कर झालं, फेड घे आता.
म्हणून म्हणतो ती करडे काय ती पडतीशी.
एक नाही बस.
पाचत नाही बागाने तर सहावं इकू. मस्त आठ बोकडा आहे ती.
ती येतंय की आडवं पळतच येतंय आडवं करड विकतोय आज. मग व्यापारी आणून प्रत्येक
आता जर आडवी आली तर देतो ढकलूच खाली.
प्रत्येक माणसा पुढं आबरू घालव, व्यापाऱ्या पुढं, गावड्या पुढं, पेटरी पै पाहुण्यात सगळीकडे आबरूच घालवून घ्यायचे या. तुला एकुलती एक बायको आहे ऐकणार का?
नाही नाही, तिचा बंदोबस्त मी करतो आता बरोबर. आता तिला पुढं बोलूच देत नाही.
लाव मग त्याच्या.
तिचं दररोज दररोज अगे तू तिला सासऱ्याला सांगितलंय फोन करून आता. उद्या येतो म्हणले, उद्या परवा येतो म्हणले.
कशाच येतंय तिला का?
डायरेक्ट तिच्याकडे हे म्हणतो इथं आम्हाला पिसाळ.
सासर सासर बिन लागा नुसतं माया करतय ती, सासू लागा जरा चांगली या, सासर नुसतं माया करतय या. असू द्या ना, असू द्या ना, असू द्या ना, कशाचा अरे लेक हाय खरा हाय, पण लेकीला वळण चांगलं लागलं पाहिजे का नाही सांगा? खरा का नाही?
मग काय, शनिवार आता जवळ आलाय.
मग ती चाचाला फोन लाव.
फोन लावा येत नंबर नाही आहे. व्यापारी बोलवून घ्यायला लागतोय कोणाकडे तर नंबर घेऊन.
मग आटपाडीला जातो मी.
आटपाडीला जाऊन नंबर घ्यायचा ना तर बोलवून तर आणायचा.
चाचाला नंबर होता ना तुझ्या मोबाईल मध्ये?
पण असं करायचं, व्यापारी बोलवलं ना लगेच सौदा करायचा, त्याला लगेचच्या लगेच करडं उचलून ये म्हणायचं.
हा.
नाही तर सौदा करल आणि 4 रोजानं करडं न्यायला येईल, तसं करू द्यायचं नाही.
नाही नाही, लक्ष लगेच नाही म्हणायचं त्याला.
सौदा झाला रे झाला की लगेच त्याला करडं उचलून ये म्हणा टेम्पोत.
नाही नाही, लक्ष लगेच न्यायला आपण त्याला.
नाही तर 2 रोज सांभाळायला लावायला आपल्याला आणि पुन्हा अजून काहीतरी घोळ व्हायला. ठरला का त्याला उचलून ये म्हणायचं, बाहेर तुझ्या वाड्यात बाहेर काढून देतो, तू तू नेच काम करायचं म्हणायचं.
तेवढं आहे.
ह्या काय झाले, वादळ चालू झाले. हे वादळ करडं कशी होती घालायला ती.
तुला एक मी काम एक काम सांगतोस कर.
घालायला बी काय नाही.
तू जा आपला टेंभुर्णीला या जा.
मी?
हा, तू अन बायको घेऊन 8 रोज जावा, या जावा फिरून. माझी मी ऐकतो सगळं इथं ओके करतो.
तुला जमलं सांगितलं?
आला का मला जमत नाही का?
एकटीला म्हणतो तुम्हाला.
कमी खायला लागलो.
बरोबर.
हाय ते अण्णा आहे तर हे आहे तर इथंच हाय ते मसराला इकडं तिकडं मी हाय, पूनम हाय, मामी हाय, करतो. जा 2-4 दिवस तिकडं.
बर बर.
ते पिढा न्यायचा तिकडं एकदा आमचा तिकडून डबल जा. तू गेलं म्हणजे तिकडं राहील तर आठवडाभर. हा.
आता आठवडाभर?
आठवडाभर तिकडं राहून या.
इथं लागायला अपघात होती.
ते आठवडा गेली तर जांगे लागेल. इथलं काम रुटीन लागत नाही बघ, बाथरूम होत नाही, करडाच होत नाही, तर पैसे नाही, तर ती लोकांचं 15,000 रुपये आणलं होतं, ती देणं आहे अजून.
करडत आता अंदाज किती रुपये जातील?
काय जातील ती जरा बारकाडा जरा 4,500, 5,000, 5,000 आसपास जातील की.
करडत 8-8 हजार तर हे पाहिजे.
अरे मग मग त्याला मोठी सांभाळ लागते अजून 2 महिनं, मग तोपर्यंत याचाच पैसे वाजवलं नाही इकडं.
हा, बरोबर.
ते याचा पैशात मग ती नसलेलं बरं, खादगी आलं अजून त्यांना
त्याचं ज्ञान दिवसेंदिवस ज्वारी पैसा महाग झाली.
ज्वारी आणावं लागते.
250 रुपये क्विंटल म्हणते.
किती?
3800 रुपये क्विंटल.
4,000ांना तर होई लागले ज्वारी.
मग झाले 4,000 ज्वारी तर परवडते का बघ.
आठ काय बसलायस तू?
ती कपरी पेंट आणली ती बी कडू खायला ती.
मी सांगतो तसं कर. तू आठवडाभर जा, माझ्या मी इथनं रुटीन लावतो. तू कशान बिन जा, इष्टीन जा ना कशान बिन जा, तू या उलट्या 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 म्हणून तू तू इथनं हल्ल्याशिवाय हे होत नाही. माझी मग इथनं बाथरूम बिथरूम सगळं गडी लावून का कारण काय पण शिप टेन्शन नसलं मग इथं सगळं होतंय बघ. परशी राहिले ती परशीवाला अजून ती एकतर तिकडची असते बाहेरची गुजरातकडची, ही ती हिंदी बोलती ती, ते फरशीवाले अंगावर बिगावर गेली तर ती काय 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 करत बसायचं.
राजस्थान म्हणजे आपण त्याला काय भाषा काय ते.
हा, अरे पर या आपली बिचारी ती अंगावर गेली माहिती काय करणार सांग बरं.
बरोबर आहे.
म्हणून ते तू आठवडाभर जा, सगळे काम व्यवस्थित रुटीन लागते ती. हा, जातो नाही मग?
जातो की आता काय करायचं.
जा मग आठवडाभर, मग माझी मी बघतो जाणार काय हाय वैरण नागा सोडा ना, 2 टाइम घालतो मुरगास हे आपण इथलं इथं पाणी पाजून इथंच घालतो. झाले आता ऊन पिन कमी, 2 टाइम मुरघास बिरघास इथंच घाला येईल.
आज मधले रे.
कारण तिथनं तुम्ही दोघं गेला म्हणजे आम्हाला इथं शांत डोक्यानं काम करला. माझ्या मदतीला हाय अण्णा, हाय मला मदतीला.
होय, अण्णा बी आहे, मामी आहे.
हां, दे जा, ते पण खुशी होते, सगळंच होतंय. आठवडाभर आपलं राहून या जावा तिकडं निवांत जावा. तुम्हाला कुठं जायचं असलं पाहुणे इथे यायला काय झालं?
ती तरी त्या बाया पाहिजे आता.
गोड बोलून न्यायची रे, पाहुण्याकडे इकडं बहिणीकडे इकडे तिकडे नेतो म्हणायचं.
नाही नाही, सासू सासऱ्यापेक्षा कवडगावला साडू आहे.
हां.
तकडं नेतो.
हां.
म्हणजे लांब होतं टेंभुर्णी बसणं मी लांब आहे परांड्यात.
हां.
परांड्याच्या पुढं कवडगाव आहे, तकडंच जाऊ आपण, टेन्शन नाही. एक 2-4 रोज आहे ना.
मी इथली कामं सगळं करतो. पुन्हा तुला सांगतो, आपलं दुसरं काय तर इकडे तिकडे होतं या.
ते राहिला प्लॅस्टर पण परशी बसवून टकाटकच होते.
प्लास्टर प्लास्टर फरशी खड्डा मोजून घ्यायचा अजून ती जेसीबी आणून, जेसीबी वाले तर येते का सांग बरं पुन्हा इथं.
जेसीबी सुद्धा बिहरे.
जेसीबी आता दिगंचित नाव लागतो या.
हे जवळच येणार तर.
जवळच येत नाही ते आता. JCB डिगलचीत आणला ना तर करून मग इथं काम आपलं टक्का नाकाना होतं. नाही आलं बाया माणूस आलं गेलं की काम करत नाही ते ड्रायव्हर लगेच सोडून जाते हायची कर्नाटक बसवा मध्ये.
हम्म. आणि ते काय इथले बाहेरची ना भाषा त्याला काय कळत नाही.
कळत नाही.
बाहेरची असती गुजरातची, राजस्थानची.
त्यामुळं तू एक आठवडाभर जा, माझी मी इथलं सगळं रुटीन लावतो. पुन्हा मी तुला सांगतो, वाटल्यास तर फोन करतो पुन्हा या निवांत.
बरं बरं.
असं केलं तर रुटीन लागेल, नाहीतर आपल्या रोजचा धिंगाणा सगळं काम अर्धवट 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 होणार आहे बघ. हा.
बरोबर आहे, ते रोज रोज ती वैताग घेऊन माझे डोकं पागल व्हायला लागले.
आणि तिथंच राहत तिच्या आई बाबा तूच गेला माहिती राहते, ती एकटी राहत नाही बघ इथं.
हम्म.
ते एकटी राहत नाही.
नाही नाही, मीच जातो.
माझं लागा मान चमकल्या, 2 दिवस झाले इकडं बघायचं होईना ह्या बाजूला.
माझं बी या उन्हामुळं बाहेर कसं निघायला, श्वास घ्यायला वाराच नाही.
ह्या बाजूला मला बघायना झाला, असं इकडं बघायना झालं या.
गदमात आहे.
तरी ओमची टोप लावल्यापासून जरा ढिलं पडलं या.
घराच्या बाहेर निघू वाटणार झालं.
गदमत तर लय बेकार आहे आज, इतकी जी गरबत गदमत आहे. कूलर घेऊन दरवाजात बसले भर लाईटच नाही, काय करायचं आहे?
अरे ते वारं सुटलं त्यामध्ये असं तर इथं ट्रान्सफॉर्मर पडले खाली, त्यामुळे लाईटच नाही, काय करायचं?
लाईट कसलीच नाही. जनावरांचं सगळे नियोजन माझे मी करतो, तुझी तू जात धट मनानं. तू इथं बसून उपयोग नाही काम, मग लोकांचं बघून येजान काढून आपण आपलं घर वर आलेलं आहे ना, कसं तर हे केलेलं आपलं खड्ड्यात जाईल सगळं बघ.
कारण काय, याचाच पैसे जादा होते आणि या जर नाही लवकर पिटलं ना, मग ती पैसे जर नाही पिटणार तर लय वाढते, लय वाढते, लय
हा. ते 3 रुपये नाही याच पैसे होते तर. 10,000च महिन्यात 300 रुपये झालं. कुठलं पैसे आणतो सांग बरं? 15,000त 450 रुपये एक्स्ट्रा जाते तर 450 बाजार सरायचं नाही आपल्याला.
लोक जगवायचं काम आहे नुसतं काय.
मग याचं जर कधीही करायचं नाही पैसे. यात आपल्याला गरज होती म्हणून आपलं करडं बिरडं येतील तोपर्यंत म्हणून झाली ते आता काय त्याला लय सांभाळूस तर.
अरे आपण पण कशासाठी केले, करड्यांचं पैसे येणार आहे इथं म्हणून आपण ते काम काढले.
हम्म. तुला मी नुसतं आंघोळीचं बाथरूम म्हणत होतो, पण तुम्हाला सगळंच बांधलं, हे सगळं बांधून सगळा गहाणा केला.
आता लय लोड पडलाय.
लड होतोय मांदाळा देणं सुखाचा आहे, पैसा अंगा बसला घरात भर झोप लागत नाही बाबा. ती झोपती आपली बिनगोरी, पण ही माझ्या जीवाला घोर पडलाय मुलखाचा. काय सांगायचं तुला, रातभर झोप नाही इथं, हेचं त्याचं द्यायचं हेचं द्यायचं, सारखं डोक्यात विचार असतं या. तुम्हाला काय माहीत नाही कुठनं आणलेलं काय आणलेलं. जा मग हो.
होय होय.